आतमध्ये आणायच्या.
मुळशीकर गाडी उभी करा. सुटला गाडी क्रमांक या मैदानातील वीस सुटला आणि वीस मध्ये सुंदर अशी लढत चालवली. सुंदर गाडी आणि सुंदर गाड्यामध्ये सुंदर अशी लढत. एकानं दुसऱ्याचं मात्र केलं, तिसऱ्याचा लाभ हा नक्कीच होणार. अतिशय सुंदर. स्पीकरवाले
निकाल खालनं बघा आणि बजर वाजवला जातोय गट क्रमांक एकवीस ते तीस साठी.
एकवीस ते तीस चे बैलगाडी मालक गाड्या मैदानात उद्या एकवीस ते तीस वाले. गाडी क्रमांक वीस चा निकाल आहे. तास क्रमांक दोन वरती धावलेली गाडी बापूजी प्रसन्न रामकृष्ण अरुण बारणे थेरगाव या गाडीचा एक नंबर आला विजय बैलगाडी मालकाचं, त्यावरती बसणाऱ्या चालकाचं हार्दिक हार्दिक अभिनंदन.
सुनील बलकवडे आपलं या ठिकाणी स्वागत.